नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे संविधान दिन. या विषयावरती सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे संविधान दिन. या विषयावरती प्रेरणादायी चारोळ्यांसहित भाषण. न्याय, स्वातंत्र्य, समानतेचा मंत्र अमोघ आहे. भारताच्या संविधानाचा इतिहास अनोखा आहे. न्याय, स्वातंत्र्य, समानतेचा मंत्र अमोघ आहे. भारताच्या संविधानाचा इतिहास अनोखा आहे. हक्कांसोबत जबाबदारीची ओळख करायला शिकवते. हक्कांसोबत जबाबदारीची ओळख करायला शिकवते. हीच खरी ओळख भारतीय असल्याची सांगते. हीच खरी ओळख भारतीय असल्याची सांगते. न्याय, स्वातंत्र्य, समानतेचा मंत्र अमोघ आहे. भारताच्या संविधानाचा इतिहास अनोखा आहे. हक्कांसोबत जबाबदारीची ओळख करायला शिकवते. हीच खरी ओळख भारतीय असल्याची सांगते. माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षकवृंद, तसेच इथे उपस्थित सर्व मित्रांनो, आपणा सर्वांना माझा नमस्कार आणि संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 26 नोव्हेंबर हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरलेला दिवस आहे.
कारण आजच्याच दिवशी आपल्या भारताचे संविधान अंगीकारण्यात आले. हा दिवस आपल्याला स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या मूल्यांची जाणीव करून देतो. आपले संविधान हे केवळ काही शब्द किंवा नियम नसून ते आपल्या राष्ट्राचे आत्मा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित नेहरू, सरदार पटेल आणि अनेक विद्वानांनी अथक परिश्रम करून हे संविधान तयार केले. डॉक्टर आंबेडकरांनी सांगितलेले एक वाक्य आजही तितकेच सत्य आहे. स्वातंत्र्याचे रक्षण करण्याची जबाबदारी लोकांचीच आहे. स्वातंत्र्याचे रक्षण करण्याची जबाबदारी लोकांचीच आहे. हक्क कितीही मिळो, कर्तव्य विसरू नये. हक्क कितीही मिळो, कर्तव्य विसरू नये. संविधानाच्या मार्गानेच देश पुढे न्यावा. संविधानाच्या मार्गानेच देश पुढे न्यावा. एकता, प्रगती, बंधुभाव यांची ज्योत जपूया. एकता, प्रगती, बंधुभाव यांची ज्योत जपूया. भारत माता म्हणेल, माझा देश उजळून निघाला. भारत माता म्हणेल, माझा देश उजळून निघाला. हक्क कितीही मिळो, कर्तव्य विसरू नये. संविधानाच्या मार्गानेच देश पुढे न्यावा. एकता, प्रगती, बंधुभाव यांची ज्योत जपूया. भारत माता म्हणेल, माझा देश उजळून निघाला. आपल्या संविधानामध्ये आपल्याला मतदानाचा हक्क शिक्षणाचा हक्क, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धर्म स्वातंत्र्य असे अनेक अधिकार मिळाले आहेत. पण अधिकारांसोबत जबाबदाऱ्यासुद्धा पाळल्या पाहिजेत. नियम पाळूयात, समाजात एकोपा निर्माण करूयात, देशाच्या विकासात योगदान देऊयात. म्हणजेच आपण खऱ्या अर्थाने संविधानाचा सन्मान करू. भारतीय असल्याचा अभिमान मनामध्ये बाळगू. भारतीय असल्याचा अभिमान मनामध्ये बाळगू. संविधानाची शिकवण जीवनात उतरवू. संविधानाची शिकवण जीवनात उतरवू. न्याय, समता, बंधुतेची मशाल पेटती ठेवू. न्याय, समता, बंधुतेची मशाल पेटती ठेवू. जय हिंद म्हणत भविष्यास उज्ज्वल बनवू. जय हिंद म्हणत भविष्यास उज्ज्वल बनवू. भारतीय असल्याचा अभिमान मनामध्ये बाळगू. संविधानाची शिकवण जीवनात उतरवू. न्याय, समता, बंधुतेची मशाल पेटती ठेवू. जय हिंद म्हणत भविष्यास उज्ज्वल बनवू. धन्यवाद. जय हिंद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती.